आला फिरून. स्टीलचं भांडं बरं झालं, याला मॅच झालं.
लावून बघ ना.
इथे काय बनवते आज?
तांदळाची भाजी कंप्लीट. तसं सकाळी एक तिने कंप्लीट केली आहे आणि आता EVSची थोडीशी. आला फिरून.
चला, हळू हळू.
चला, हॅलो हॅलो, चला. काय करताय?
पाणी.
पाणी बसून प्यायचं असतं, पाणी आहे ना. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे संडे, सियाला सुट्टी आहे आणि सगळं निवांत चालू आहे. आता टेरेसवर जाऊन आले सगळे मम्मीसोबत, म्हणजे विहान आणि सिया झाडाला पाणी वगैरे मारून. आणि आता सिया विहानची आंघोळ राहिली तर त्यांना आंघोळ घालते. काय झाले? काय कसं चाललंय बघा विहानचं. काय काय. चला तर आता सिया विहानला आंघोळ घालूया. त्यांची आंघोळ झाली, उठल्या उठल्याच गेले वरती, उठल्या उठल्याच टेरेसवर गेले आणि आत्ता खाली आलेत. 9 वाजले आता. चला आता नाव नाव करूया. करायचं का नाही? चला. काल आम्ही शेतात गेलो होतो, त्यामुळे सगळेच आम्ही लेट उठलोय आज आरामात. आणि रात्रीची भाजी पण आहे आणि नंतर आता मी तांदळाची भाजी करणार आहे सगळ्यांसाठी. भाजी, भात आणि चपाती केलं अनन्याने. आणि आता सिया विहानसाठी नाश्त्याला मी काय बनवते तर बेसनची पोळी बनवते.
म्हणजे छोटे छोटे पराठे.
हां, बेसनचे पराठा. तर हे मी भिजवून ठेवलं, दोघांपुरतंच बनवणार आहे कारण सगळ्यांना भाजी आवडते तांदळाची. मग तांदळाची गरम गरम भाजी आणि चपाती नाश्त्याला पण देणार, जेवण पण देणार, पोट भरून तेच खाणार सगळे. आमटी आहे, चपाती आहे. आता भात लावणार आणि तांदळाची भाजी करणार. भात, आमटी, चपाती आणि भाजी असं सगळं ताट सजवून त्यांना देणार सगळ्यांना, म्हणजे पोट पण भरते. आणि सिया विहानला हे बनवते आता तात्पुरतं मी. चला बेटा ना.
इथे काय बनवते आज?
तांदळाची भाजी बनवते, तांदळाची भाजी. कालची आमटी आहे ना, ती कालची आमटी बघ ते एवढी राहिली.
तांदळाची भाजी. अच्छा.
भात लावलाय, चपात्या झाल्यात, आता फक्त भाजी झाली की जेवायला वाढायचं.
भाजी. ओके.
काय आणलंस? हो. छान आणलं ग, स्टीलचं भांडं बरं झालं, याला मॅच झालं.
बघ की, लावून बघ की. लावून बघ ना.
मस्त आहे.
परफेक्ट बसला ना? हे काय, हे आधीच्या आधीच्या ह्या होत्या, मग हे सगळं खराब झालं काय.
हां, हे काय परफेक्ट आहे. हा, ब्लॅक होत्या. आणि हे असं होतंय ग आता हे.
आता ही रोज पुसून काढायचे चकाचक.
आणि हे स्टील नव्हतं तर ह्याच्यावर का नाही हे असं जमतंय काय.
हा हा,
आणि हे स्टील आहे ना, ह्याला घासून काढता येते आपल्या भांड्यासारखं.
पुसून निघतंय लगेच.
हां, नाही काळं जरी झालं तरी आपल्या स्टीलच्या चोथ्याने घासून येते व्यवस्थित.
हा हा, आहे का चांगलं?
हां, मी तुला असलंच म्हणलं होतं की 6 स्टँडचं घेऊन ये.
आहे का बरोबर?
1 2 3 4 5 6. हां बरोबर आहे.
हा हा, बसलं नाही.
हे काय हलते कुठं? हल्लं की समजायचं ते बसलं नाही व्यवस्थित.
हा, बसलं बघा की.
आणि एकदा बघा पप्पा तुम्ही.
किती
ते कसं बी करायचं त्याला काय?
मस्त होतं.
बघा हलते का?
जरा ही खाली दाबायला लागते.
नाही, ही इकडे हे इकडे असं असं.
हा, काय नाही, दाबायचं नुसतं कडे चला. हा,
चांगलं आणलं. कितीला आणलं का?
250 का 270.
260 200.
270ला दोन्ही.
दोन.
हा, चांगलं भेटले मग. मस्त आहे. आणि ह्याला स्टीलचं आणलं ते बरं झालं.
हाय.
सियाचा चालू आहे अभ्यास करायचा, नोटबुक कंप्लीट. तसं सकाळी एक तिने कंप्लीट केली आहे आणि आता EVSची थोडीशी राहिले. दुपारी ती झोपून गेली, त्यामुळे काही केलं नाही. मग आता परत करते आणि एक ॲक्टिव्हिटी पण करायची आहे. विहान येतोय का नाही? चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye.